Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
हिप्परगा भरणार, सोलापूरकरांचे या भागातील टेन्शन वाढणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
गुरुवारी मध्यरात्री तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्यामुळे दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील अनेक तलाव ओसंडून भरले आहेत. तुळजापूर, तामलवाडी, सांगवी, राळेरास मार्डी आदी परिसरातून खूप मोठ्या प्रमाणावर पाणी हिप्परगा तलावात आल्यामुळे तलाव काल सायंकाळपर्यंत 90% भरला. या पाण्याची आवक अशी सुरू राहिली आणि आज पुन्हा पाऊस पडला तर Solapur शहरातील जुना तुळजापूर नाका, तळे हिप्परगा, पर्ल गार्डन, avantinagar, वसंत विहार, गुलमोहर अपार्टमेंट, जुना कारंबा नाका, भोगाव रोड या परिसरात हिप्परग्याचे ओसंडून वाहणारे पाणी येणार आहे. याला कोणत्याही पद्धतीचे नियंत्रण करता येणार नसल्यामुळे या भागातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन पाटबंधारे विभाग तसेच उत्तर Solapur तहसील कार्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे. गेल्या 48 तासात 60% असलेला हिप्परगा तलाव 90% इतका भरला आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांना सावधगिरी बाळगण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सोलापूरकरांकडून फ्लाय 91च्या Solapur गोवा विमानसेवेसाठी मिळतोय मोठा प्रतिसाद. 13 जून रोजीच्या विमानाचे तिकीट देखील झाले फुल. Solapur शहरात आज सुमारे 50 मंडळे अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त काढणार मिरवणुका. सवाद्य मिरवणुका काढण्यासाठी रात्री 12 वाजेपर्यंत पोलिसांनी दिली परवानगी. भीमा नदीला पूर आल्यामुळे दक्षिण Solapur तालुक्यातील वडापूर बंधाऱ्याचा भराव गेला वाहून. वडापूर सिद्धापूर वाहतूक झाली बंद. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी आवाहन केले तरीही भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचाऱ्यांचा संप सुरूच. राज्यात पूर्व मोसमी पाऊस, गारपीट आणि वादळामुळे 49,228 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे झाले नुकसान.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत watch company, Chaupad, Solapur.
Maharashtra त आजपासून 5 जूनपर्यंत कोकण, विदर्भ, मराठवाड्यात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता, तर 6 ते 12 जून दरम्यान मान्सूनचा खंड पडणार, हवामान खात्याचा अंदाज. हैदराबादमध्ये आज होणार जगत सुंदरी या स्पर्धेची अंतिम फेरी, 108 देशातील सौंदर्यवतींचा सहभाग. Solapur शहरातील 54 मीटर रस्त्यावर असलेली 18 घरे पर्यायी जागा देऊन महापालिकेने पाडली. आता 1.5 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी केला जाणार रस्ता, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांची माहिती. Solapur स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीने तयार केलेला LED plaza तसेच ॲडव्हेंचर पार्क लवकरच महापालिका भाडेतत्वावर देणार. सोलापुरातील MS English medium स्कूलमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संघ शिक्षा वर्गाचा आज होणार समारोप. 7 जून रोजी होणाऱ्या बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर Solapur पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मंगळवारी आयोजित केली शांतता कमिटी सदस्यांची बैठक. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आज Solapur जिल्ह्यातील विविध तालुक्यात तसेच गावात मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमांचे आयोजन. सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमधील अधीक्षक शैलेश जाधव आणि वरिष्ठ सहाय्यक हरिप्रसाद राऊळ यांची करण्यात आली अनुक्रमे सातारा आणि धाराशिव या ठिकाणी बदली. सोलापुरातील डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात आजपासून दिव्य Marathi तसेच yes news मराठीच्या संयुक्त विद्यमाने एज्युकेशन फेअरचे आयोजन.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
-23% एवढ्या पातळीवर गेलेल्या उजनी धरणात आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार आला +23% इतका पाणीसाठा. दौंडमधून 7625 क्युसेक एवढ्या वेगाने पाण्याची आवक सुरू. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आज सोलापुरात बसवारूढ महास्वामी मठात सांत्वनपर भेट देणार, तसेच Solapur विद्यापीठात अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती कार्यक्रमास उपस्थित राहणार. अवकाळी झालेल्या पीक नुकसानीची त्वरित भरपाई द्या, शेतकऱ्यांची मागणी. समस्या असल्यास थेट संपर्क साधा, खासदार प्रणिती शिंदे यांचे मोहोळ येथे शेतकऱ्यांना आवाहन.
राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियानातून Solapur जिल्ह्यातील 1,25,000 महिला झाल्या लखपती दिदी. चर्मकार समाजाच्या वतीने जुळे सोलापुरातील जगदीश मंगल कार्यालयात रविवारी होणार वधूवर सूचक मेळावा. 3 राज्यातील 600 जणांची झाली नोंदणी.
Kia, movement that inspires.
अतिक्रमणाच्या वादात अडकलेल्या विशाळगडाचं अतिक्रमण काढण्यास सुरुवात. कोर्टाच्या आदेशानंतर कारवाई सुरू. देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळालाच कारागृहाचा दर्जा दिला. संजय राऊत संतापले. त्यांच्या मंत्रिमंडळातील अनेक नेते हे तुरुंगात जायला हवेत. शेतकरी नेते राजू शेट्टी यांचा राज्य सरकारवर निशाणा. येरवडा कारागृहातील साहित्य खरेदी घोटाळ्यावरून टीका. डीजीसीएने इंडिगोला दिला 3 महिन्यांचा अल्टिमेटम. म्हणाले, तुर्की एअरलाइन्ससोबतचा करार संपवा. कंपनीने 6 महिन्यांचा वेळ मागितला होता. ओडिसामध्ये अभियंता वैकुंठनाथ सारंगी यांच्या घरातून 2 कोटींची रोकड जप्त. दक्षता पथकाला पाहून अभियंत्याने खिडकीतून नोटांचे गठ्ठे फेकले.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.